आणि भाई आपला नवरदेव इथं बसलेला बघा, नवरदेव बघा. आणि मस्तपैकी आता साखरपुडा लागला, म्हणजे अशा प्रकारे साखरपुडा झालेला आहे आपला. असेल ना कलर कंचा पसंत ले ना पिंक बाई असं कट्टी व्हायला.
भाजीवाल्याला बोलायचं मी ऐकून घेणार.
अरे अक्का अक्का फोटो आलं तुमचं ना बायकांचं नखर सेम. हा फोटो आला ना, नवरदेव आणि नवरी बाई गाडीत बसलेले आपल्या आपल्या गाडीमध्ये. हॅलो गाईज, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि यार थोडंसं मला साखरपुड्याला जायचं आहे, <laughs> त्याच्यामुळं मला एकविराची पालखीला येताना यायला हे वर्ष माझा मिस झालेला आहे. आणि खरोखर तुम्ही लोकांनी एवढा एन्जॉय केलेला ना, मी स्टोरीज आणि व्हिडिओज बघितलेत, खूप खूप लोकांनी मजा केली. दरवर्षी जशी आपण मजा करतो ना, पण यावर्षी नाही भेटलं, कारण की आपण आज चाललोय साखरपुड्याला. आणि कुठे चाललोय काय चाललोय ते तुम्हाला लवकरच समजेल. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि किती लोकांनी मस्ती केली आहे ना, किंवा किती एन्जॉय केलं आहे ना, खरोखर यावेळेस आपटा कोलीवाड्याची जी पालखी होती ना, काय मान थाटमान होता भाई. 3000 पेक्षा लोक जास्त होती पालखीमध्ये. आणि 4-5 दिवस जे त्यांनी पालखीचा डेकोरेशन चेंजेस केले ना, सल्यूट आहे भाई, एक नंबर केलेला. तर चला आज जाऊया आपण साखरपुड्यामध्ये. आणि लवकरच 2-3 दिवसानंतर एक फेरी तर लोणावळ्याला मारावाच लागेल, कारण की हे मिस झालेलं आहे आपल्याला आणि वर्षभर वाट पाहिलेली. पण साखरपुडा पण आपले जवळचेच व्यक्ती आहेत, त्याच्यामुळे तिकडं येता यायला आला नाहीये. पण बघू आता मंडळी कोण कोण येणार साखरपुड्याला, कोणाचा साखरपुडा आहे ते पण तुम्हाला समजेल. तर चला असंच ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. चला ये इकडं बघा, याची किती चालले मजा बघा साखरपुडा. ही गाडी आली, आपण गाडी मागवलेली आहे साखरपुड्यासाठी. हे बघा या साईडला साखरपुड्यासाठी गाडी मागवलेली आहे. आणि गाडीमध्ये नवरदेव तर गेलाय पुढं, आणि भाई आपला नवरदेव इथं बसलाय बघा, नवरदेव बघा. सही आहे.
आज एकविराईची पालखी पण यावरची आम्ही पालखीला
याव याव याव, बरोबर.
पण कसा काम
एक नंबर, एक नंबर.
वाया नाही गेला.
ला रुपांश, क्या बोलना चाह रहे हो तुम? क्या गजब बेइज्जती. रुपांश सर बोलिए कुछ, बोलिए ना सर. तर चला, बरीचशी ट्रॅफिक झालेली आहे आणि एकदम एवढी ट्रॅफिक आहे ना, म्हणजे खूप जास्त ट्रॅफिक आहे. बघा या साईडला सर्व गाडी आपण सॅमीची सजवली आहे, त्या गाडीत सॅमी येतोय.
चला आलोय आणि आल्याच्या नंतर इथे बरीचशी मंडळी आलेली आहे. भाऊ सोयबी आहे का नाही भावाच्या याला?
सोय होणार, नक्कीच होणार.
हा बघा गे.
हो ना भाई, ही काय गँग आपली, मेन ना तो एक सॅमी कालन.
ओय बोलले ना, केले ना सोयी. सोय कोंप दिली त्या सांगा पहिला. सॅमी कालन, वा रे वा, सॅमी कालनचं नाव घेता तुम्ही.
हा, हे दोघं जॉईंट जॉईंट. <laughs> आम्ही बोलू इकडून मॅकला क पाहिजे दे पाठवून.
ठीक आहे ठीक आहे, इकडून का <laughs> हेल what the hell.
यास
चला आपण आलो आता अंजूर दिव्यामध्ये ना, हा सॉरी हायवे दिवा, अंजूर दिवा ते बाजूबाजूलाच गावात.
अंजूर हायवे दिवा.
आणि आता थोड्याच वेळात तुम्हाला गाडी जरा दाखवतो. गाडी बोललं तर भाई गाडी लोक बघता हा गे भाई, डेंजर डेंजर काम.
सॅमीचा नियोजन, सॅमीचा नियोजन खाट असत.
आणि गाडी लोक अशी बघत होती ना, अख्खे अख्खे रोडला गाडी बघत भाई लोक.
हा का
आता पुढे आपले थोड्या टायमाला बँड वगैरे चालवल ना, आपण जाऊया आता साखरपुड्यामध्ये.
आत्या! आत्या! चला, हे मुलीकडचे सर्व पब्लिक येते या साईडला, तुम्ही पाहू शकता. पूर्ण हे स्वागताला नवरदेवाच्या स्वागतासाठी इथे सर्व मुलीकडची मंडळी थांबलेली आहे बघा. या साईडला आल्यानंतर ओवाळतील, आरती होईल, त्याच्यानंतर इथून झाल्याच्या नंतर तिथे मंडपात जाणार आणि तिथे मग साखरपुड्याचा समारंभ होणार. भटजी बुवा बघा वाट बघतात ते भटजी बुवा. भटजी लोक असतात ना, त्यांच्या मनात काय चालू असतं, बाबा एकदाची बँड बंद करा, हा बँड बंद करा आणि तुम्ही या पुढच्या विधीला चालू व्हा. आणि इकडे सर्व मंडळी आलेले थांबलेले आहेत सर्व या साईडला. पण आता डान्स काय इथं थांबत नाही. आमच्या करवल्या जेवढे पण आहे सर्व पॉवरफुल आहे. इकडे रुपान शेट, रुपान शेट इथं वन साइड आहे या साईडला, इकडे सॅमी शेट आहे. हे बघा, ए! या साईडला पाहू शकता तुम्ही ओवाळते ते. आता नवरदेव आमचा आलेला आहे बघा या साईडला, गाडीतून निघालेला आहे आणि नवरदेव इकडे आले. नवरदेव खिशा तपासत, पैसे काढायला खिशांच्या. आणि आता आरतीच्या ताटामध्ये पैसे टाकावे लागतील आणि सर्व मंडळी असते. असं आरती आपली प्रथा आहे आपल्या समाजाची. नवरदेव आल्यानंतर जेव्हा साखरपुड्याच्या मांडवात जाणार त्याच्या पहिला तर आपल्याला आरती ओवाळतील, घरातली मंडळी येते मुलीच्या. आणि खूप भारी वाटते गाडी, खरोखर खूप भारी वाटते. या साईडला तुम्ही सुद्धा कोणाला साखरपुड्यासाठी गाडी असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हा नंबर आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. चला, नवरीबाई आलेली आहे मामासोबत आणि इथं आमचा नवरोबा. भाऊ बरे आहेत ना?
इकडे बघ.
चला नवरा ताबडतोब मैदान स्टेजवर पलीकडे चढायचं.
<laughs> नर्वस आहे भाई, नर्वस आहे. हा नर्वस आहे ना, हसू येतो बोलते.
लक्ष द्या, दोन्ही वधूवर थांबा जरा.
नवरा मला येऊ द्या.
चेहरे वासू बघा, चेहरे वासू बघा.
हे के लगेच
लगेच कुठं
हा?
नवरा मला येऊ द्या.
बरोबर
ही सिस्टम कशी?
जाऊ दे मग आता.
जाऊ दे, नको पाय भरू माझ्या.
आता आमचं परिचय दोन्ही एकत्रित करायचं.
हा.
नवरा मला येऊ द्या, तुम्ही तोपर्यंत सोडलं. आता दोघं जण चढतील ते स्टेजवर.
एक साथ येतील. चला, नवरदेव पण बसलाय. चेहरे वासू बघा नवरदेवाचे कसा आहे तिकडे बघा. तिकडे वहिनी पण बघते. भटजीने कान मंत्र नाही ना, कान मंत्र नाही दिला, टिला लावला. तिला वहिनी पण बघते. वहिनी हसू का नको, हसू का नको असं झालं वहिनीचा.
असा असा वर दोघा असा
वहिनी
मस्त असा दोघा जण. हा एकदम भारी वाटेल.
हा असं झालं इथे थंबनेल आम्हाला काम येईल.
हा हा आमचा भाऊ कवरा खुश आहे बघा.
चला इकडं भटजी काय बोलते गुणगुण तर काही मला त्याच समज नाही. इकडं भटजी महाराज काय बोलतो. या साईडला आता बरीचशी प्रथा झालेली आहे, म्हणजे जे पण आपले धार्मिक पद्धतीनुसार इकडे सर्व बघा या साईडला तुम्ही पाहू शकता. भटजी बुवा का ते काय बोलतात ते त्यांनाच माहिती आहे, पण भटजी असल्याशिवाय आपला कुठलाच कार्य तुम्हाला माहिती आहे की भटजी पाहिजेच आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, आणि त्यांना नॉलेज असते देवाधर्माची विधी करायची. आणि या साईडला आमचा नवरदेव नुसता असतं बघ कसा आता नारळ घेतला ना, नुसता असतं नारळ घेतल्या हो. नाही तर शोल्डर वरती नसेल होत रे. रुपांश. चला आता इथं साखरपुड्यातले जे एका विधी असतात त्या विधीमधले एक विधी आहे इथं आपण बघतोय. त्या साईडला तोंडाला हळद लावतात आहे. तर मी पण असं पहिल्यांदा बघितलंय, तुम्ही लोकांनी जर बघितलेलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. या साईडला तरी हळद लावतात का साखरपुड्याला? म्हणजे मी तर पहिल्यांदा बघताव.
मावाई ना आलत लवतान.
लावतात ना, लावतात सिद्ध्या लावतात.
हो आलत लवतान.
तू तर नुसतं ऑर्डर अटेंड करते बाबा लगेच.
2 वर्ष निकर खर्च परत. हो
खरं बघून तर नाही ठेवलं ना पलावान
सॅमी कालनचा किस्सा नुसता खाली हो.
गाली करतान रे.
सॅमी कालनचा किस्सा नुसता खाली.
<laughs> सॅमी करा तू नाही करशील. मग
भाऊ मग थोडा तरी द्यायला लागेलच ना सिद्धेश भाऊला आमच्या.
नवरदेव नुसता असत आमचा. अरे नवरदेव लावत असते.
असतात ते भरावं लागतात. आणि या साईडला तोच आता चालू आहे इकडे. या साईडला आहे बघा, भटजी बुवानं आम्हाला इथं चैन आणि अंगठीचा सेटअप आणून दिलाय की बोलतो तुम्ही फोटो व्हिडिओ काढा. त्यांना वाटलं का आम्ही फोटोग्राफर आहोत, पण असं काही या नाही, आम्ही घरांचीच माणसं आहोत. मामा बरे आहेत ना? आजच्या व्लॉगमध्ये ना मला असं वाटतं की तुम्हाला पूर्ण साखरपुड्याची काही विधी आहे ना ती बघायला भेटणार आहे. या साईडला हे बघा इकडं आता सिद्धू काय चाललंय मला सांगशील जरा थोडक्यात? सिद्धू लाजतंय यार, हँडसम बॉय मॅन फ्रॉम वाकलन. <laughs> लगे लाज वाकलांचा नाही भाई, आपल्या गावांचा वर या एडुसन. इकडं चालू आहे नाही भाई ला पट्टांगरे आता चालू झाल्या.
मॅक भाई.
हे बघा या साईडला पट्टांगरे चालू झाल्या आणि मस्तपैकी आता साखरपुडा लागला म्हणजे पटांगरे इकडे बँड पण चालू झाला. लोकांच्या ती पलापल होल बघा, जेवायला कशी पलापल होल बघा लोकांची. जवरी बसल्या ना पटापट खुर्च्या खाली होती, नुसती जेवायला पलापल होल यांची. चला नवरी बाई पण आता अंगठी घालते आणि अशा प्रकारे साखरपुडा झालेला आहे आपला. हे बघा नवरा आयलाय, नवरी आयलय, जायलय साखरपुडा, नको जायलय साखरपुडा, नवरा आयलाय, नवरी आयलय, जायलय साखरपुडा, भटजी बुवा जायलय साखरपुडा, जायलाय साखरपुडा, भटजी बुवा जायलाय साखरपुडा, नवरा आयलाय, नवरी आयलाय, जायलाय साखरपुडा, भटजी बुवा जायलाय साखरपुडा, जायलाय साखरपुडा, नकवा जायलाय साखरपुडा. बघा आता हार घालते नवरोबा आणि मग अशी नवरीबाईनी गळ्यात चैन घातली. तुम्ही त्या साईडला बघा, नाही नाही भाऊच्या गळ्यात चैन आहे आणि नवरीबाईच्या गळ्यात हार.
हार हार
काय म्हणता, सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
5 घ्या, आम्ही 10 घ्या, तुम्ही 10 घ्या, आम्ही 20 घ्या.
आम्हाला बी त्याच पाहिजे, आम्हाला बी त्याच पाहिजे.
हा ठरवलेलं आहे का तुम्ही मागाचा नाही?
इकडे नवरीचे इकडचे सर्व गँग आहे. या साईडला नवरीबाईच्या इकडे कोण ओळख करून दे.
ही नवरीची बहीण आहे ही. हा, ही नवरीची बहीण आहे.
ही नवरीची बहीण,
तुम्ही कोण आहे? ती वहिनी आहे, ती वहिनी आहे.
ती वहिनी माहित आहे,
आणि तुम्ही कोण आहे? काकाची मुलगी.
काकाची मुलगी.
आणि तुम्ही काकाची मुलगी. पण तुम्ही आमची प्रेम फुकट घालवली पोऱ्याला झोपून त्या मांडीवर.
हो. आणि इकडे राहिले, इकडे राहिले, इकडे बी राहिले.
आणि हे नवरीची आई, नवरी ही आमच्याच गावांची आहे.
इकडे कोण? हा का, मग ठीक आहे. आणि कोण?
हा, आणि नवरीची आई.
हा
हा, आजपासून आमची मामी झाली.
ओके.
हा,
दोन शब्द बोला.
नवरीची मोठी मम्मी.
नवरीची मोठी मम्मी.
नवरीची, ही पण नवरीची मम्मी. तिकडे पप्पा, ते बघ ते पप्पा.
नवरीची मम्मी. तिकडं इकडे नवरीचे पप्पा.
हा हा, ते काका बाजूचे.
ठीक आहे,
हा ते काका.
हे बघ बोलता फोटो जे बरं कॅमेरावाला आम्ही.
काय <laughs> नाही, उद्या तुम्ही युट्यूबला दिसाल ABB news Sammy कालनला तुम्ही बघा.
हा दोन शब्द बोला जरा तुमचे, काहीतरी बोला. कसं वाटतं तुम्हाला साखरपुडा होतोय तर? वहिनीचा
बहिणीचा बहिणीचा
यावर असं बाई साखरपुड्या लाईटच गेली, लाईटच गेली. ती समजा लाईट पोहोचवले, लाईट पोहोचवले, डायरेक्ट लाईटच गेली. कसा हो साखरपुड्या लाईट गेले. डेंजर काम झाला, डेंजर काम. सर भाई लाईटच गेली.
आज दिवस खराब आहे, गाडी ठोकली, लाईट गेली.
आज आमची पण गाडी ठोकली सॅमीची आणि ईशान भाईची पण गाडी ठोकली, लाईट पण गेले. एकदम डेंजर काम ना. पाऊस पण चालू झाला, असं वाटलं का साखरपुडा गेला बरं आता, कारण की ओपन मंडप, त्याच्यातून गाडी पण अशी आणलेली आम्ही, ओपन वाली कार आणली नवरदेवाला.
गेला. बघूया बाहेर जाऊन.
हा अरे यार बरं काही नाही बरं, वाट लागणार, अख्खी वाट लागणार. पण लाईट गेली भाई, पाच का करू नका भाई, लाईट आहे लवकर आहे लाईट. चला इथं मग भटजी बुवा पैसे मस्त वाटतं. हे बघा भटजी बुवा पैसे मस्त कसा खरं चांगला यार. घाम तू घामाघूम का झाले? हा बाई आहेस का कट्टी व्हायला? इकडे बाई इकडे. <laughs> चला इकडे आले, अभि आले. कसेस?
मस्त एकदम. तू कसा आहेस?
ए बाई, ए बाई, ए बाई रागवले बघ तिकडे तिकडे बाई.
दादा, ए दादा,
दादा चांगला खुश आहे. <laughs> चला इकडे आहे अभि आहे, अभि अभि सोबत पायल. पायल अरे तू कलर तरी का गेली हो? ए तुकला नाही ना कोण डोक्यावर? <laughs> हा पण छान वाटते तुझ्यावरती शोभतोय.
नीता शिवलिमकरची मिनी व्हर्जन वाटते ती मला.
मिशोवरची नीता शिलीमकर. <laughs> नाही नीता शिलीमकरचा आणि हिचा काय लेनदेन नाही, कारण इतना सच नाही म्हणलं तर सॉरी.
ऐसा भी नहीं बोलना था.
<laughs>
तो आमच्याकडे आलाय का इराणी? बघितलं का इराणी?
हा ते लंबू लंबू असता म्हणे, ही परफेक्ट आहे.
ठीक आहे ना,
ती लंबू असताना ही परफेक्ट आहे.
त्यांचे केस फेसकड असतात.
नाही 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 नाही. असू द्या, मस्ती करतोय. राग रुसो असेल तर गिलून घे. <laughs>
तुम्हाला राग विग आला असेल आताच गुद्दा मारून खपवून टाक.
हा आताच बोलून टाका. आणि खेळले पर्स मध्ये बघू ना.
सोन्याचे सोना आहे सोना.
काहीतरी आहे, तू खोलून बघ.
सोन्या पाहिजे सोन्या.
मला पण खोलून नाही दिला तू बघच. मला पण खोलून नाही दिला तू बघच.
चल अभि जेवायला चल. मस्त तुमची सोय करून ठेवली ना मी. दाखव बाईला दाखव. हे बघा, हा हे बघ आणि इकडे बघा, हे पूर्ण सोय करून ठेवलेली या साईडला.
मॅक काय तुला फोटोग्राफीला ठेवले का?
इकडे पायलला पण दिली, आदेशला पण दिला आणि अपने ब्रो को भी दिया, अक्षु को दिया.
काय दिला मला? नाही दिला.
ए आदेश,
और मेरे को गाइस, मेरे को बहना बहना बोलता है. पहले फ्रेंड को दिया, फिर दूसरी फ्रेंड को दिया, फिर बहन.
अरे ये
अरे ऐसा कुछ नहीं है ब्रो मेरे, सुन मेरी बात, मैं सबको लाइन से दे रहा था. का अरे नुसती मस्ती करता,
ए, माझ्या पोरीला कला मारला.
हे बरं मार.
मस्ती करता. आदेश जरा खोटा जा, कमी जा साला, इतना सच्चा है कानून.
मला हे बघ, मला एक पण नाही पेढा दिला.
सुन ना, देख ना, अपने को लेट दिया है, लोगों को फटाफट दिया पहले.
क्यों ऐसा?
ए, थांब तुला अजून आता चाललो सॅमी आणि मी आणायला चाललो काहीतरी तुमच्यासाठी.
और एवढं लक्षात ठेव, बहीण सगळ्यात पहिले असते, लक्षात ठेव.
पाणी आहे ना, पाणी.
<laughs> चला भाऊ, बरं आहेस ना?
हे नाही गाईस, हे बघा, मी सांगते, मी कुठे पण पाहुण्यासारखी आली ना तर मला कोल्ड्रिंक द्या, मी खुश.
एकदम मजेत. तू कसा आहे?
मला जेवायला नाही तर काही.
ही पण कुठली माहिती का? थम्सअप, थम्सअप, बरोबर ना? आणि इथं बाई कुठे गेली आमची?
हा गाईस, तर आता
अरे क बाबा, वहिनी खुश बा.
वहिनीला 16 भेटलेला आहे.
<laughs>
पिंक पिंक पोरा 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 पोरा.
16 आहे. अरे 16 आहे भाई, तू 15 कुठं बोलतोय?
16 बोललो.
कुठं 16 ना
हा चला, पोरा पोरा, तो कागद कारा.
बरोबर. वहिनीला विचारलं असेल ना कलर कंचा पसंत, आणले ना पिंक.
हा वहिनी, चला असं दाखवा. हा असा आता हा मोबाईल दाखवा. हा.
सही आहे, सही आहे. अरे ए मोबाईल द्या ना, खांदा हात नाही ठेवा चांगला.
हा. आता मुद्दाम सेल्फी काढा एक.
एक एक सेल्फी काढा, दाखवा, म्हणजे तो फोटोग्राफर तुम्हाला बोलेल.
चालू करा ना, चालू करा.
ए फोटोग्राफर बोलेल ना.
करा, चालू करा ना.
चला साक्षी आले, साक्षीचा गाणी आलेला आहे. अक्षय अनंत पाटील या युट्यूब चॅनलवरती पाहू शकता तुम्ही. मस्त नाचल्यान पप्पा आणि साक्षी. आम्ही एडिटिंगला बसलेलो तेव्हाच बघत होतो. आम्ही एडिटिंगला 2 तास बघितलो, 2 पेक्षा जास्त बघितला गाणी, मग मन भरला आमचा बघून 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 नुसता फास्ट. आणि असं साक्षी तुला खरं सांगू, मी लिटरली जेव्हा बसलो ना, मी यांना विचारतो तुम्ही एडिटिंग लूप फास्ट मोड का करताय? तो गाणे बघा असं वाटतं किती फास्ट तुम्ही, म्हणजे ना असं वाटतं का, पण तो नॅचरल फास्ट आहे, त्यांनी स्टेप्स केलेले. अरे भाई तुम्ही तर हैराण केले. एक फोटो आलं नाही या तुमचा ना बायकांचा नखरा सेम.
2 मिनिटं, 2 मिनिटं,
हा फोटो आला ना बायकांचा नखरा सेम असतात.
सॉरी यार, जाऊ दे ना, डेमो पकडायचा.
हा नाही ना वहिनी, फक्त पकडा, डिस्प्ले चालू नाही झाला तरी चालेल. अरे ऍक्टिंग करणार था, ऍक्टिंग करणार था.
तर मंडळी, आता मी सॅमीची ओळख करून देता.
चला इथं
भाऊ यो रील स्टार आहे ना, युट्यूब स्टार पण आहे.
सॅमीची ओळख करून देत.
वहिनी, सॅमीची ओळख करून देता. यो रील स्टार, युट्यूब स्टार आहे. आणि तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन दादा.
चला या या.
चला या या या, चला या, चला फोटोशूट करायला या.
आणि हे आले मंडळी, लाईन लावले फोटो काढायला.
तू का आर्मी मधला आहेस का रे?
हा.
कवा तरी हस.
घे असलो. हे ते आर्मी नाही ते.
<laughs>
आर्मी कुठली चिंग चॉंग चिंग चॉंग.
मी इथे वहिनी.
हा, ते एकदम शांतच असाल. घाबरतोय, घाबरतोय. चला फोटोशूट.
हे काय रे, आम्हाला बाजूला काढला.
चला, मस्तपैकी जेवलो आणि अजिंक्य पण जेवला, त्यासोबत अक्षय होता. अक्षय जेवलास ना भाऊ? अक्षय जेवला. आणि इकडे आलेले आहेत कोमल आणि सेलिब्रिटी लोक.
ए बाबा, आम्ही सेलिब्रिटी नाही,
कोमल नाही नाही नाही, कोमल मस्त जेवलीस ना?
सेलिब्रिटीज आहेत ते, ते सेलिब्रिटीला बनवतात चांगला.
येस. वो विचार कर, यही लोग है जो काले लोगों
ए यही लोग हैं जो हम लोग का मेकओवर करके हमको खूबसूरत बनाते हैं.
खूबसूरत बनाते, ये तो बात सच है. अमोल काय बोलतो, जेवलास ना मस्तपैकी? भाऊ आपला मस्त असंच काम करत राहा अजून खूप खूप भारी भारी, मस्त वाटतं एकदम भारी.
चुना लगा.
आणि तुम्हाला आम्ही कधीतरी गेलो ना तेव्हा मी सांगतो मी त्याला का असं बोलतोय, कधीतरी मी फुर्सतमध्ये सांगू ती गोष्ट एकदम. आणि अक्षता मला हँडल करते जसं अजिंक्यला करते.
चला बघ.
<laughs> भाऊ भाऊ हसा हो.
भाऊची स्माईल नको दाखवू, पोरी फिदा होतील.
अ,
होय. आ, आ, आ.
ए, ए.
त्याला फक्त गाडीत बसून पोट सोडायचं आहे, कधी
<laughs> पोट पकडून ठेवले, पोट पकडून ठेवले.
ए, इकडे बघ ना, अजिंक्यला बोलतो स्वतः लूज टी शर्ट घालून आले, आता आतमध्ये टाकले पोट.
जळली लागेल, जळली लागेल.
चालली मान भाजीवाल्याला बोलायचं, मी ऐकून घेणार.
आणि वरात निघाले, वरात नाही सॉरी, साखरपुडा निघालेला आहे.
अजून किल, अजून किल जोरात, अजून जोरात किल.
साखरपुडा निघालेला आहे. बघा या साईडला सॅमी भाऊ तिकडे नाचतोय, एकटाच नाचतोय तो. आणि आता आम्ही पण त्याला जॉईन होऊया. कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ. आणि मस्तपैकी आता बँड वाजल. आणि हे केक बघा किती.
दादाला बार्बी सारखी बायको भेटले बघ.
येस, दादा पण तो आमचा बारबी नाही पण भाई हा भारीच आहे तो पण.
केन केन आहे. YM.
YM, oh my god, YM.
Y M बरोबर.
चला
चला घ्यायचा, घ्या चला.
एम वाय
सुकरता दुकर. ए भाऊ,
ए वाजवा वाजवा.
अरे कॉंग्रॅच्युलेशन वाजवा तो.
वा बा, ताई बघ कशी खुश झाले. आई कुठे?
ताई नुसता नाचल बा आता, कशी नाचल बा कशी आता. घ्या चला, 1 2 3 घ्या. Happy birthday, happy birthday to you. Direct अक्का अक्का.
Finally congratulation.
ए, 500 टाकायचा, 500 टाक. अरे 500 टाक, 500 500 500 टाक. चला, गाडी निघलेली आहे आणि त्या नवरदेव आणि नवरीबाई गाडीत बसलेले आहेत आपल्या आपल्या गाडीमध्ये. बघा, इथं नवरीबाई आणि नवरा बसलेले या साईडला आणि बँड बघायचं वाजता ते बघा, सर्व बँड या साईडला. आम्ही आता घरी घेऊन चाललो, साखरपुड्यालाच घरी. इकडे सर्व मंडळी आहे यांची, हे पूर्ण फॅमिली आहे, मुलींची इकडची पूर्ण फॅमिली या साईडला. ओ ओ, ए सॅमी, तुमच्या मुलीला आताच घेऊन चाललो आम्ही. चला, आताच घेऊन चाललो. हे नाही खोलत. ओय, नाही खोलत. अरे तो खोलत नाही. ओय.